शेतकरी मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे त्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण पेरणीचा धुमाकूळ सुरू आहे आणि कुठं पावसाचा खंड तर कुठं पावसाचं आगमन देखील चालू आहे. तर इकडं बघितलं तर नागपूर भागामध्ये पावसाचा जोरदार सरी सायंकाळपर्यंत व मध्यरात्रीपर्यंत बसण्याचा अंदाज हा दिसत आहे. त्यानंतर भंडारा, उमरेड, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर वर्धा झाला, इकडं पांढरकवडा, आदिलाबाद, यवतमाळ, यवतमाळ ते पंढरका पांढरकवडा या भागामध्ये उघडीप राहणाऱ्या पावसाची शक्यता कमी आहे. पण अमरावती, कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर या भागामध्ये पावसाचे चांगले असे वातावरण दिसून येत आहे. त्यानंतर खामगाव, चिखली, जळगाव, पाचोरा, वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली, लोणार, जालना, सेलू, नांदेड या भागामध्ये पावसाची दाट अशी शक्यता आहे. त्यानंतर माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, पैठण, बीड बीड या भागामध्ये जोरदार गारपीट स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. अहमदनगर, जामखेड, काजी, लातूर, अहमदपूर, उदगीर, पेठ, बार्शी, करमाळा, दौंड, इंदापूर, तुळजापूर या भागामध्ये चांगलाच पाऊस हा सरी हा बरसणार आहे. त्यानंतर सोलापूर, पंढरपूर, वडूज, विटा, कराड, सातारा, कडोली, सांगली, निपाणी, रायबा, जामखेड, त्यानंतर रायपूर, रत्नागिरी, चिपळूण या भागामध्ये देखील पाऊस हा जोरदार पडू शकतो. गोरेगाव, पुणे, खेड, अहमदनगर, जुन्नर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, मालेगाव, पाचोरा, धुळे, साक्री, नाशिक, वडा, पालघर या भागामध्ये चांगल्याच पावसाच्या सरी ह्या बरसणार आहे. तर मित्रांनो, हा झाला आजचा पावसाचा havaman Andaj.